नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजार भाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, आज सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे हिंगणघाट या शहरामध्ये. सरासरी दर मिळाला आहे सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर सर्व ठिकाणी सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. बघूया आता कोणत्या मार्केटमध्ये किती बाजारभाव मिळाला आहे. नागपूर असेल, हिंगोली असेल, वर्धा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. सर्वाधिक तूर बाजारभाव जर मिळाला आहे सात हजार चारशे, सात हजार पाचशे अकोला, अमरावती, त्याचबरोबर हिंगणघाट या ठिकाणी. पहिलं मार्केट आहे हिंगणघाट. या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे पंचवीसशे पंचवीस क्विंटल, सहा हजार नऊशे कमीत कमी बाजारभाव, सात हजार पाचशे रुपये सर्वाधिक बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये. सरासरी दर एकोणसत्तर ते पंच्याहत्तर रुपये आपल्याला हिंगणघाट शहरामध्ये पाहायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट अमरावती मार्केट, चोवीसशे चौऱ्याऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. अकोला तूर मार्केट चौदाशे पंचेचाळीस क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला तूर मार्केटमध्ये. सरासरी दर अडुसष्ट ते त्र्याहत्तर रुपये. त्यानंतर लातूर तूर मार्केट सत्तावीसशे आठ क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर तूर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा सरासरी बाजारभावाचा आढावा. पुसद सहा हजार नऊशे, तसेच लातूर सात दोनशे, अकोला सात तीनशे, अमरावती सात हजार शंभर, धुळे सहा हजार दोनशे, यवतमाळ सात हजार, मालेगाव सात हजार, अहमदपूर सात हजार, दुधनी सात दोनशे पाच रुपये प्रति क्विंटल, तसेच पुलगाव सहा हजार नऊशे, भंडारा सहा हजार पाचशे, औरत शहाजानी सात हजार. सरासरी बाजारभाव सहा हजार, साडेसहा हजार, सात हजार, साडेसात हजारापर्यंत आपल्याला सर्वीकडे पाहायला मिळतात. त्यानंतर वर्धा सहा नऊशे, दुधनी सात दोनशे, जालना सात दोनशे, बीड सात हजार, करमाळा सात दोनशे, गंगापूर सात शंभर, औरत शहाजानी सात शंभर. अशा पद्धतीने महाराष्ट्रात इतर ठिकाणी हिंगणघाट सात पाचशे, धामणगाव रेल्वे सात तीनशे, मूर्तिजापूर सात दोनशे, मलकापूर सात तीनशे, दिग्रस सात हजार, सावनेर सात शंभर, मेहकर सात हजार, दौंड केडगाव सात हजार. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे टॉप तूर मार्केट रेट. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात आजच्या मितीला तूर बाजारभाव काय आहे? कमेंट करून कळवा. आणि तुरीचे लेटेस्ट मार्केट रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी सर्वात आधी आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.